In the case if any action or intention of criminal proceedings is undertaken by Director of Marketing, the petitioners are free to raise a challenge to the same in accordance with the law. म्हणजे आता एक असं वाटतंय का आपल्याला की तुमच्यावरती अटकेची कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला अटक होऊ शकते असं वाटतंय का?
नाही नाही मी मी तुम्हाला आताही सांगतो, अटकेची कारवाई त्यांनी काल स्टेटमेंट दिलं, मी क्लिअरिफिकेशन करणार. मी अटकेच्या संदर्भामध्ये कधी ते म्हणतात मग घाबरलेत का काय, मी अजिबात घाबरत नाही, मी घाबरत नाही. फक्त एकच आहे की अटकेच्या संदर्भामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून कारवाई होऊ द्या, यंत्रणेचा वापर करून कारवाई करणं आणि याला काही त्याला हे योग्य होत नाही असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही सौनिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून.
हा
महेश शिंदे जे म्हणतात, परवा एक प्रेस कॉन्फरन्समध्ये एक असं म्हणतात ते की सौनिकांनी आता ऍक्शन घेणं गरजेचं आहे. पणन संचालकांनी आता याच्यामध्ये हे शिकवायला पाहिजे आणि तुमच्यावर कारवाई करायला पाहिजे.
नाही, सौनिकांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की संचालक मंडळ याच्यात दोषी नाही. तुम्ही रिपोर्ट अर्धा वाचताय. सौनिकच्या रिपोर्टमध्ये सौनिकने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये संचालक मंडळाचा अजिबात दोष नाही, फक्त त्यांनी सूचना अशी केलेली आहे की यामध्ये त्यांचे पैसे रेडी रेकनरपणाने घ्यावे आणि व्यापाऱ्यांकडून वसूल करावे. आम्ही एफ एस आय पण वाटप केलेला नाही, एफ एस आय बाजार समितीच्या ताब्यात आहे आणि त्यांनी सांगितलं की याच्यात दोषी कोण आहे याची चौकशी करावी. मग अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत का कोण आहे, का एक्स आहे का वाय आहे का झेड नाही ना.
म्हणजे दोषी कोण आहे हेच अजून माहित नाही.
एक गोष्ट सांगू तुम्हाला, प्रश्न विचारला ना, एक
तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, यांच्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, पण त्याच्या दोषारोप तर टाकला पाहिजे ना. दोषी कोण आहे तोपर्यंत अजून सिद्ध होत नाही असंच सांगणार का नाही आंबेकरावर जाऊन गुन्हा दाखल करा, ते होऊ नये, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
एक एक गोष्ट सांगतो, एक एक एक
नाही, नाही, साहेब, माझं म्हणणं असं आहे की तुमच्यावर जर हे मोठे मोठे आरोप करत असतील, तुमची बदनामी करत असतील, तर तुम्ही त्यांच्यावर दावा दाखल करणार आहात?
शंभर टक्के असं आहे की अशा पद्धतीचे सातत्याने वारंवार होत आहे. त्या बाबतीमध्ये जर अशा प्रकारची नाक एक उमेदवार म्हणून मी आहे, नाक बदनामी करण्याचे पुरावे नसताना शंभर टक्के त्याच्या आबरू नुकसानचा दावा मी दाखल करेन.
एक ते जे खरं खोटं बोलतात ना, त्याची दोन उदाहरणं आहेत. एक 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 मिनिट, त्यांनी दोन गोष्टीचा तुम्ही समजून घ्या. त्यांनी काय सांगितलं की आमच्या काळात आम्ही वाटप केलंय गाड्यांचं, ते वाटप नव्वद एक्क्याण्णव आणि आम्ही चेअरमन बॉडी आले आठला.
ते कागद आणलेलेच ना रे, प्रिंट करून आणली का कागद?
हा एक प्रश्न आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी हा विषय केलेला नाही. दोन हजार चौदा.